अखंड महाराष्ट्राचे दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म Shivneri किल्ल्यावर झाला असल्याने प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये या किल्ल्याबद्दल एक वेगळंच मानाचं स्थान आहे. दरवर्षी 19 फेब्रुवारीला या किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म सोहळा साजरा केला जातो. पूर्वेला मानमोडी लेणी समूह, उत्तरेला लेण्याद्री पर्वत, पश्चिमेला तुळजा लेणी समूह, तर दक्षिणेला मेणा नदीवरील वडस धरण असणाऱ्या या Shivneri किल्ल्याची उंची समुद्र सपाटीपासून 3400 फूट इतकी आहे. पुण्यापासून 100 किलोमीटर आणि जुन्नरपासून 1 किलोमीटर अंतरावर असणारा हा किल्ला आकाराने प्रचंड मोठा आहे. नमस्कार मंडळी, Unseen Journey With Kiran या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आता आपण पोहोचलो आहोत Shivneri किल्ल्याच्या पायथ्याजवळ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मामुळे इतिहासात या किल्ल्याला अत्यंत महत्त्वाचं व त्याच अनुषंगाने मानाचं स्थान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मामुळे हा किल्ला इतिहासात अजरामर झाला. पण ह्या किल्ल्याचा इतिहास एवढा पुरताच मर्यादित नसून तो फार आधीपासून चालत आलेला आहे आणि तो खूप रोमांचक इतिहास आहे. मग तो सातवाहनांच्या काळापासून, मग ते सातवाहन असोत, राष्ट्रकूट असोत, चौल असोत, यादव असोत, बहामनी असोत किंवा त्यानंतर आलेले मराठे, अशा पद्धतीने Shivneri किल्ल्याचा इतिहास चालत आलेला आहे. हा आहे गडाचा पहिला दरवाजा म्हणजे महाद्वार आणि येथे महिरपी कमान ही मराठी स्थापत्यशैली दाखवते. दरवाजाच्या दोन्ही बाजूला दोन भक्कम असे बुरुज आहेत. आणि ही खारुताई बघा, ही सुद्धा आपल्याबरोबर महाराजांच्या दर्शनाला येते. आत गेल्यानंतर भक्कम असा लाकडी दरवाजा आहे आणि या लाकडी दरवाजांवर खिळे देखील आहेत. हे बघा, अशा पद्धतीने म्हणजे प्रत्येक गड किल्ल्यावरती असे खिळे असतात दरवाजाला लावलेले, की जेणेकरून शत्रू आत येऊ नये किंवा शत्रूला येण्यासाठी त्रास व्हावा किंवा हत्तीने तो दरवाजा तोडू नये म्हणून. आतील बाजू सैनिकांसाठी दोन देवड्या बांधलेल्या आहेत, म्हणजे अगदीच दरवाजाच्या मागच्या बाजूला लाकडी दरवाजाला खेटूनच या दोन देवड्या बांधलेल्या आहेत. देवड्या अतिशय मोठ्या आणि भक्कम स्थितीत आहे. आणि तेथून आत गेल्यानंतर एक छोटासा पायरी मार्ग आहे जो आपल्याला बुरुजावरती घेऊन जातो. हे बघा, हा तो पायरी मार्ग.
येथून आता बुरुजावरती चढून बघूया. सर्वात शेवटी हा किल्ला पेशव्यांच्या ताब्यात होता. पेशव्यांनी या किल्ल्याची पुनर्बांधणी केली, त्यामुळे ह्या दरवाजावर मराठी स्थापत्यशैलीचा प्रभाव दिसतो. हा दरवाजा पेशव्यांच्या काळात बांधल्या गेल्यामुळे या दरवाजाला आपण सर्वात यंगेस्ट दरवाजा म्हणू शकतो. आणि हे बघा, बुरुजावर चढून आल्यानंतर हा पायरी मार्ग की ज्याने आपण वर आलेलो होतो आणि येथून सभोवताली सैनिक लक्ष ठेवत असतील सभोवतालच्या प्रदेशावरती. ह्या किल्ल्याला 7 दरवाजे आहेत, ज्यातून आपण पहिला तर पार केला. ज्यांनी ज्यांनी या किल्ल्याचं प्रतिनिधित्व केलं त्यांचं म्हणजे हे दरवाजे प्रतीक. मग तो गणेश दरवाजा असो, महादरवाजा असो, पीर दरवाजा असो किंवा कुलूप दरवाजा असो. तसेच ह्या किल्ल्यावर शिवाई देवीचे मंदिर देखील आहे. ही महादेव कोळ्यांची कुलदेवता आहे. आणि हो, या देवीच्या नावावरूनच छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव ठेवण्यात आलं. ह्या किल्ल्याचं अजून एक वेगळं महत्त्व आहे, ते म्हणजे सातवाहनांच्या काळात सर्वात महत्त्वाचा व्यापारी मार्ग होता तो म्हणजे नाणेघाट. आणि त्याच नाणेघाटाजवळ जुन्नर ही सर्वात मोठी बाजारपेठ होती. त्यामुळे या किल्ल्याला इतिहासात अजून एक वेगळंच महत्त्वाचं स्थान आहे. येथील भौगोलिक परिस्थिती, नाणेघाटाचा व्यापारी मार्ग व जुन्नर बाजारपेठ यादवांनी ओळखली व या किल्ल्याची पुनर्बांधणी केली. म्हणजे बरंचसं बांधकाम यादवांच्या काळातच झालेलं आहे. किल्ला चढताना अगदी पहिल्या पायरीपासूनच आपल्याला बोगनवेली लागतात. खूपशा बोगनवेली येथे आहेत. तसेच बऱ्यापैकी फुलझाडे आणि हिरवी झाडे या किल्ल्यावरती आहे. हा किल्ला बऱ्यापैकी सुस्थितीत आहे. येथे बरीचशी स्वच्छता देखील आपल्याला दिसून येते. म्हणजे इतर किल्ल्यांच्या मानाने हा किल्ला खूप स्वच्छ आहे. हा किल्ला चढण्यासाठी 3 वाटा आहे. पहिली म्हणजे ही पायरी वाट की जिने आपण वर आलो. दुसरी म्हणजे साखळदंडाची वाट, ती चढण्यासाठी खूप अवघड आहे आणि इसवी सन 1818मध्ये ब्रिटिशांनी त्याला तोफेने उडवून सुद्धा दिलं. आणि तिसरी म्हणजे किल्ल्याच्या पश्चिमकडेपासून काढलेली वाट. या वाटेने आलो तर थेट किल्ल्याच्या मध्यभागी जाऊन पोहोचतो. आणि आता आपण उरलेले 6 दरवाजे पार करून तसेच शिवाई देवीचे दर्शन घेऊन जर बालेकिल्ल्यावर जाणार आहोत तर ते पायरीच्या वाटेनेच जाणार आहोत. आणि समोरच दिसतो तो गडाचा दुसरा दरवाजा म्हणजे गणेशद्वार.
ह्या दरवाजावरती गंजा आहेत, जेथून सैनिक शत्रूंवर मारा करत असतील. ह्या दरवाजावर शरभ शिल्प देखील आहे. साधारणतः हा दरवाजा यादवकालीन असावा. असे शरभ शिल्प आपल्याला दौलताबादच्या देवगिरी किल्ल्यावर सुद्धा दिसतात. शरभ शिल्प हे यादवकालीन वास्तुशैलीचा नमुना आपल्याला दर्शवते. तसेच दरवाजाच्या दोन्ही बाजूला दोन भक्कम असे बुरुज आहेत आणि आत गेल्यानंतर बुरुजावरती जाण्यासाठी एक छोटासा पायरी मार्ग देखील आहे. तेथूनच थोडंसं पुढे चालत गेलं की आपल्याला तिसरा दरवाजा लागतो. आता ह्या दरवाजाची बरीचशी पडझड झालेली आहे. यावरही शरभ शिल्प आहेत, म्हणून हा दरवाजा सुद्धा यादवकालीन असावा. ह्याला परवानगी दरवाजा बोलतात. पुढे लगेचच चौथा दरवाजा लागतो, ह्याला पीर दरवाजा बोलतात. हा भक्कम स्थितीत जाणवतो. हा साधारणतः बहामनी काळातील असावा. प्रत्येक दरवाजा बाहेर आपल्याला फलक लावलेली दिसतात आणि या फलकावरती येथील वास्तुकलेची माहिती आहे. हा दरवाजा बहामनी काळात बांधलेला आहे, कारण यावरती इस्लामिक आर्टची छाप दिसते. तसेच आत गेल्यानंतर भक्कम असा लाकडी दरवाजा, त्यावरती खिळे आणि दोन्ही बाजूंना दोन देवड्या आहेत आणि वर छताला तीन गोल घुमट सुद्धा दिसतात. अतिशय सुस्थितीत असा हा दरवाजा आहे. यादवांकडून हा किल्ला निजामशहांकडे गेला. त्यानंतर मालोजी राजे भोसले निजामांच्या दरबारी गेल्यानंतर Shivneri, जुन्नर, पुणे हा सर्व प्रांत त्यांच्या आधिपत्याखाली आला आणि तो वंश परंपरेने शहाजी राजांकडे आला. त्यानंतर हा किल्ला पेशव्यांकडे आला. येथे जागोजागी बगीचे लावलेले आहेत आणि येथे बसण्यासाठी आसन व्यवस्था ही फार सुंदर केलेली आहे. येथून थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला ह्या कातळ पायऱ्या लागतात. हा पायरी मार्ग सातवाहनांच्या काळातील असावा. म्हणजे बालेकिल्ल्यावरती जाण्यासाठी दोन वाटा आहेत. ह्या ज्या दगडात कोरलेला कातळ मार्ग आणि दुसरा म्हणजे हा आत्ता नव्याने बांधलेला पायरी मार्ग. मी मात्र बालेकिल्ल्यावरती जाण्यासाठी ह्या पायरी मार्गाचाच वापर करणार आहे. चला आता आपण पाचव्या दरवाजाकडे जाऊया.
पीर दरवाजानंतर पाचवा दरवाजा येतो तो म्हणजे हत्ती दरवाजा. हत्तीच्या सोंड्याच्या आकाराचे बांधकाम असल्याने ह्याला हत्ती दरवाजा बोलतात किंवा आपल्या भाषेत गोमुखी दरवाजाही बोलू शकतो. म्हणजे गायीने तोंड मागे वळवले की जसा आकार होतो ना, त्याप्रमाणे ह्या दरवाजाचा आकार आहे. दरवाजा लाकडी असून ह्या दरवाजावरतीही भक्कम असे खिळे आहेत. तसेच आत दोन बाजूंना दोन देवड्या देखील आहे. आणि हा बघा, हा लाकडी दरवाजा अतिशय भक्कम आणि यावरती खिळे देखील आहेत. छत गोल घुमटकर असून दोन्ही बाजूंना दोन देवड्या देखील आहेत. ह्या देवड्या सैनिकांच्या विश्रामासाठी बांधलेल्या असाव्या. दरवाजा मागे टाकून थोडेसे पुढे आले की पुन्हा दोन मार्ग लागतात आणि हे दोन्ही बाले किल्ल्यावरती घेऊन जातात. एक म्हणजे कातळ पायऱ्या आणि दुसरा म्हणजे सुस्थितीत असलेल्या पायऱ्या. आपण आता सुस्थितीत असलेल्या पायऱ्यापासून पुढे जाऊया. आणि गडावरती बऱ्याच सहली आलेल्या होत्या आणि ही खूप कौतुकास्पद बाब आहे की आपल्या लहान पाल्यांना किंवा विद्यार्थ्यांना आपण असे गड किल्ले आणि इतिहासाची माहिती देतो. पायरी मार्गाने थोडं पुढे आले की पुन्हा दोन वाटा लागतात. एक जाती शिवाई मंदिराकडे आणि ही बघा ही वाट जाते शिवाई देवीच्या मंदिराकडे आणि दुसरी वाट जाते ती बाले किल्ल्याकडे. तर आता आपण सर्वात प्रथम शिवाई देवीचं दर्शन घेऊ आणि मग बाले किल्ल्याकडे जाऊया. गड चढताना बरीचशी दुपार झालेली होती, पण उंचच उंच झाडं आणि हिरवळ असल्यामुळे आम्हाला ऊन मात्र जाणवत नव्हतं. इथे आपल्याला दोन पाण्याचं टाकं बघायला मिळतं आणि ह्याची स्वच्छता असावी म्हणून कदाचित हे हिरव्या जाळीने झाकलेलं आहे. येथून थोडंसं पुढे आलं की शिवाई देवीच्या मंदिराकडनंही बाले किल्ल्यावर जाण्यासाठी एक रस्ता लागतो. आणि हा बघा, हा तो रस्ता, म्हणजे आपण दर्शन घेऊन आल्यानंतर आता पुन्हा मागे जायची गरज नाही आहे. ह्या रस्त्याने आपण बाले किल्ल्यावरती जाऊ शकतो. आणि इथे बरंचसं बांधकाम चालू आहे आणि हे सगळं साहित्य कदाचित त्याचंच असावं. मंदिराजवळ आल्यानंतर महिरपी कमान असलेला मराठी स्थापत्यशैलीचा उत्कृष्ट नमुना असलेला शिवाई देवीच्या मंदिराचा दरवाजा दिसतो. बाजूला अष्टपैलू खांब किंवा बुरुज आहेत आणि आतमध्ये देवड्या असे बांधकाम आहे.
शिवाई देवी हे येथील कोळी बांधवांची कुलदेवता आहे. हे मंदिर डोंगराच्या एका कडेला असलेल्या बौद्ध लेण्यांमध्ये कोरले गेलेले आहे. मंदिराचा गर्भभाग प्राचीन असून मंदिराचा सभागृह पेशवेकालीन थाटणीचा लाकडी खांबांचा आहे. लाकडी खांबांवर सुंदर कोरीवकाम केलेले आहे. येथेच मासाहेब जिजाऊंनी कदाचित देवीला साकडं घातलं असेल की माझ्या उदरी असा पुत्ररत्न जन्माला येऊ दे माते, की जो महाराष्ट्राला गुलामगिरीच्या शृंखलातून मोकळा करेल आणि स्वराज्याची स्थापना करेल आणि संपूर्ण महाराष्ट्र गुलामगिरीतून मुक्त होईल. मंदिरामध्ये व्हिडिओ शूटिंगला सक्त मनाई होती, त्यामुळे मी तुम्हाला सभागृहातूनच देवीचं दर्शन घडवते. आणि इतिहासाचा असा अमूल्य ठेवा जपण्यासाठी जर काही नियम घालून दिलेले आहेत तर आपण त्यांचं पालन केलं पाहिजे. मंदिरातून देवीचे दर्शन घेऊन बाहेर आलो की येथूनच जवळ असलेला मार्ग जातो तो बौद्ध लेण्यांकडे. येथे बराच मोठा बौद्ध लेणी समूह आहे. आणि हे बघा, फलकावरती सांगितलेलंच आहे Shivneri लेणी समूह. आणि यावरती जर एखादा व्हिडिओ बनवायचा असेल ना तो बराच मोठा होईल. मी पुन्हा एखाद्या दिवशी यावरती नक्कीच व्हिडिओ बनवेल. बौद्ध लेण्या बघून आपण जवळच असलेल्या पायरी मार्गाने जातो ते सहाव्या दरवाजाकडे. ह्या दरवाजाला मेणा दरवाजा बोलतात. स्थापत्यशैली बघून त्याची निर्मिती बहामनी काळातील असावी असं वाटतं. दरवाजा भक्कम आहे, अजूनही सुस्थितीत आहे. आत देवड्यांसारखं काहीतरी आहे. मग आता ही देवडी आहे की काय आहे हे मला पण नक्की कळालं नाही, पण फार छोटीशी वास्तू होती. येथूनच पुढे आता हा सातवा दरवाजा येतो. ह्याला बोलतात कुलूप दरवाजा. साधारणतः हा दरवाजा यादवकालीन असावा. या दरवाजावरती देखील शरभ शिल्प आहेत. हे बघा हे वरती. आणि या दरवाजाची थोडीशी पडझड झालेली आहे, तर ह्याचं बांधकाम चालू असावं. आणि हा दरवाजा पार केला की आपण बाले किल्ल्यावरती जातो. म्हणजे आपले 7 संपूर्ण दरवाजे बघून झालेले आहेत. आतमध्ये दरवाजातून आत गेल्यानंतर भल्या मोठ्या देवड्या लागतात.
आणि ह्या सर्व देवड्या आणि पायऱ्या पार केल्या की आपण थेट पोहोचतो ते बाले किल्ल्यावरती. बाले किल्ल्यावरती सुद्धा जागोजागी आसन व्यवस्था आहे. म्हणजे गडाची अगदीच उत्तम देखरेख आहे असं म्हटलं तरी चालेल. थोडंसं पुढे आलं की आपल्याला एक भलं मोठं जातं दिसतं आणि जवळच छान असं बगीचा सुद्धा त्यांनी लावलेला आहे. येथून थोडंसे पुढे आले की पिण्याच्या पाण्याची व्यवस्था दिसते आणि गडावरती बरीच झाडं आहेत की जेणेकरून आपल्याला छान अशी सावली मिळते. झाडे बरीचशी जुनी आहेत आणि बरीच मोठी मोठी सुद्धा झाडे आहेत. तसेच बऱ्याच झाडांवरती त्यांची बॉटनिकल नावं देखील लिहिलेली आहेत. इथे खूपशा झाडांवर त्यांची बॉटनिकल नावे होती. हे बघा, अशा पद्धतीने पाट्या लावलेल्या होत्या. पुढे आलं की आपल्याला लागतो तो अंबरखाना. अंबरखान्याची आता बरीचशी पडझड झालेली आहे. फारच मोठा अंबरखाना आहे हा. पन्हाळगडानंतर हाच सर्वात मोठा अंबरखाना असावा. पण अजूनही एक वास्तू मला इथे सुस्थितीत दिसते आहे. आपण आत जाऊन बघूया की कसा होता तो अंबरखाना. आणि दरवाजाजवळ आल्यानंतर हा दरवाजा कदाचित आत्ता बांधलेला असावा, कारण दरवाजा बऱ्यापैकी सुस्थितीत होता. अंबरखाना म्हणजे काय तर धान्य कोठार. सन 1463 ते सन 1482 या काळात बहामनी सुलतान मोहम्मद शहा तिसरा याने Shivneri व जुन्नर प्रांताची देखरेख करण्यासाठी मलिक अंबर अहमद या सरदाराला पाठवले. त्याच्याच काळात हा अंबरखाना बांधलेला आहे. तसेच त्याने तटाचे व बुरुजाचे बांधकाम देखील केले आणि इथे पाण्याची आस्थापना त्याने व्यवस्थित केली. हा अंबरखाना बराच भव्य आहे. अंबरखान्याच्या भिंती व आतील खांब अतिशय भक्कम आहेत. सन 1800 मध्ये फ्रेज नावाचा एक इंग्रज Shivneri ला भेट देण्यासाठी आला होता. तो म्हणतो की हा अंबरखाना इतका मोठा आहे की 7 वर्ष 1000 कुटुंब बसून खातील इतकं धान्य या अंबरखान्यात साठवू शकतो. आणि हे बघा, हे झरोके, येथून हवा आणि प्रकाश आत येऊ शकतो. आणि अंबरखान्यामध्ये आत आल्यानंतर अतिशय थंडावा जाणवला.
खूपच थंड असं वातावरण होतं. आता हा अंबरखाना बघून आपण पुढे निघूया, म्हणजे जेथे शिवरायांचा जन्म झाला. आणि मी तुम्हाला सांगितलं ना, गडावर बऱ्याच ठिकाणी बांधकाम चालू होतं आणि इथे कामगार काम करत आहे. तसेच थोडंसं पुढे आलं की गडावरती अशी पक्ष्यांची चिन्ह दिसतात, म्हणजे फोटो लावलेले आहेत की कदाचित ह्या पक्ष्यांचा जास्त वावर या गडावर असेल. येथूनच पुढे आपण आता बालेकिल्ल्याकडे जाऊया. येथून थोडंसं पुढे आले की पाण्याची पुन्हा दोन टाकं लागतात आणि ही सुद्धा हिरव्या जाळ्यांनी आच्छादन केलेली आहे. मग ते पाण्याचं संरक्षण म्हणावं किंवा प्रवासी येथे बघण्यासाठी येतात, भेट देण्यासाठी येतात, त्यांच्या संरक्षणासाठी ते एक टाकं आणि हे एक टाकं अशी दोन टाकं आहेत. येथून आपण जातो ते शिवकुंज इमारतीकडे. ही इमारत आत्ताच बांधलेली आहे. येथे जिजाऊ माता आणि बाल शिवाजींच्या दोन पंचधातूंच्या मूर्त्या आहेत. येथून दर्शन घेऊन आपण पुढे निघतो. आणि मी तुम्हाला सांगितलं ना, येथे बऱ्याचपैकी शालेच्या सहली आलेल्या होत्या. येथून थोडंसं पुढे आलं की आपल्याला एक इमारत लागते. ही कदाचित मस्जिद असावी. येथून पुढे काही इमारतींचे अवशेष आपल्याला दिसतात. हे त्या काळी मुख्य वाड्याचे इमारत जी असेल ना, त्याचेच अवशेष असावे कदाचित. आता ह्या वास्तूंची बरीचशी पडझड झालेली आहेत आणि शिल्लक राहिलेले आहेत ते फक्त अवशेष. आणि ही मुख्य इमारत म्हणजे जिला बघण्यासाठी आता आपण आतुर झालेलो आहोत ते शिवजन्मस्थळ. येथे एक पाळणा आणि छत्रपती महाराजांची पंचधातूंची मूर्ती आहे. बाहेरून ह्या खोलीला कुलूप होतं आणि येथे माथा टेकवला, जीवन अगदी धन्य झाल्यासारखं वाटलं. ही दोन दालनाची इमारत आहे आणि इथून दुसऱ्या दालनावरती जाण्यासाठी छोटासा पायरी मार्ग आहे आणि येथून आपण वरती आलो म्हणजे दुसऱ्या दालनात आलो. येथे भेट दिल्यानंतर तुम्हाला सांगते, जी अनुभूती आली ना ती शब्दात सांगणं कठीण आहे. त्यासाठी तुम्हाला इथे येऊन तो स्वतः अनुभव घ्यावा लागेल. तेथून पुढे आपण आलो हमामखान्याकडे आणि ही हमामखान्याची जागा, ही चूल आहे आणि येथे जळण घालत असेल. आता हमामखाना आत जाऊन बघूया की कसा होता. अतिशय भव्य आणि प्रशस्त असा हा हमामखाना आहे.
हमामखान्याच्या भिंतीवरती सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे. हे कदाचित चुन्याचं बांधकाम असावं. त्यानंतर छतावरती छान असे झरोके आहेत की जेथून सूर्यप्रकाश आणि हवा आत येत असेल. आणि त्यावेळचे लोक हा हमामखाना बघून किती प्रगत असतील याची अनुभूती येते. आणि हा आहे येथील बाथटब. म्हणजे बघा की त्यावेळचे लोकही किती प्रगत होते. हमामखाना बघून झाला की पुढे लागतं आपल्याला ते बदामी टाकं. कदाचित ह्या टाकाचा आकार बदामासारखा असावा म्हणून बदामी टाकं असं म्हणत असावं. यात पाणी नव्हतं, अगदीच थोडंसं पाणी होतं. आणि आता पुढे आलो ते किल्ल्याच्या अगदी शेवटी टकमक टोकाकडे किंवा कडेलोट टोकाकडे. आपला संपूर्ण किल्ला आता जवळजवळ बघून झालेला आहे. गुन्हेगाराला शिक्षा देण्यासाठी ही जागा होती. ह्या कड्यावरूनच गुन्हेगाराला शिक्षा दिली जायची, म्हणजे वरून खाली ढकलण्यात यायचं. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630ला ह्याच किल्ल्यावरती झाला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन स्थळी. तोवर बाय बाय.